एसटी महामंडळाच्या 2000 जुन्या बसेसचा MSTCच्या माध्यमातून लिलाव होणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एसटी महामंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. महामंडळाच्या तब्बल 2000 जुन्या व निष्क्रिय बसेस आता भंगारात काढण्यात येणार असून त्याचा लिलाव MSTC म्हणजे मेटल अँड स्क्रॅप ट्रेड corporation या सरकारी संस्थेमार्फत केला जाणार आहे. या बसेस सध्या राज्यभरातल्या 32 आगारांमध्ये उभ्या आहेत. वयोमर्यादा ओलांडलेली, जास्त मेंटेनन्स लागणारी आणि वापरात नसलेली ही वाहने भंगारात मोडली जाणार आहेत. या लिलावातून महामंडळाला लाखो रुपयांचा महसूल मिळण्याची अपेक्षा आहे. या लिलावासाठी MSTC हे केंद्र सरकारच्या अखत्यारीतील अधिकृत पोर्टल वापरण्यात येणार आहे. या माध्यमातून ऑनलाईन लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे. विशेष बाब म्हणजे यंदाच्या लिलावात फक्त महाराष्ट्रातील बोलीदारांनाच संधी देण्यात आली आहे. म्हणजेच राज्याबाहेरील कंपन्या यावेळी या लिलावात सहभागी होऊ शकणार नाही. या निर्णयामुळे स्पर्धा कमी होण्याची शक्यता असून महसुलावर परिणाम होण्याची भीती अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. महामंडळाच्या आकडेवारीनुसार याआधी झालेल्या लिलावात प्रत्येक बससाठी सरासरी 2 ते 2.5 लाख रुपये मिळाले होते. यंदाही जवळपास तितक्याच किमतीची अपेक्षा ठेवण्यात आली आहे. महामंडळ बस फ्लीटमध्ये सध्या सुमारे 14,000 वाहने आहेत. यापैकी पुढील काही वर्षात आणखी 5,000 बसेस भंगारात काढल्या जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता पाहायचं हे आहे की यंदाच्या लिलावातून महामंडळाला किती महसूल मिळतो आणि तो नवीन बस खरेदीसाठी कसा वापरला जातो, याकडे सर्वांचं लक्ष आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.